वेफर्स तयार करण्यासाठी अशा प्रकारचे बटाटे घ्यायचे आणि ते पण ताजे आणि कडक असतील असे, आणि साल जे आहे ते पातळ, जसं की या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला बटाटे घ्यायचे आहेत आणि ते पाण्यात टाकून घ्यायचे आहेत ज्यावेळेस आपण वेफर्स तयार करायला घेऊ तेव्हा. अशा प्रकारे हे पाण्यात वगैरे टाकून घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता मी पातेले घेतले आहेत दोन, त्यानंतर परत घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहोत तर एका साईडला आपण बटाट्याची साल काढून घेणार आहोत आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये या ठिकाणी बटाटे टाकून घेणार आहोत. तर काय करायचे, ज्यावेळेस आपण साल वगैरे काढून घेतो त्यावेळेस बटाटा लगेचच पाण्यात टाकून द्यायचा, जेणेकरून तो काळा पडणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सगळ्या बटाट्यांची साल काढून घ्यायची आणि ती पातेल्यामध्ये टाकून द्यायचे, जेणेकरून आपल्या वेफर्सला काळपटपणा येणार नाही. आता बटाटा कशा पद्धतीने पकडायचा, त्यामुळे आपले वेफर्स खूप गोल येतील, छान येतील. त्याचप्रमाणे वेफर्समध्ये शिजवताना पाणी किती टाकायचं, वेफर्स त्यानंतर कसे कसं शिजवून घ्यायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत. मीठ किती टाकायचं, त्यानंतर किती टाकायचं हे देखील या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. सगळ्या टिप्स या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित फॉलो करा, जेणेकरून तुमचे वेफर्स अतिशय छान होतील, कुरकुरीत होतील, त्याचप्रमाणे पांढरे शुभ्र होतील. बऱ्याच जणांचं असतं की आमचे वेफर्स काळे पडले किंवा लाल झाले तळल्यानंतर, असे अनेक समस्या त्यांना येत असतात. तर त्याच्यासाठीच तुम तुमच्यासाठी हा खास हा व्हिडिओ आहे. तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही ट्राय करा घरी, तुमचे देखील वेफर्स खूप पांढरे शुभ्र होतील. तर अशा पद्धतीने बटाट्याची सगळी साल वगैरे काढून घ्यायची आणि ती पातेल्यात टाकून घ्यायचं आहे. जे वेफर्स हे जाड असतात तर काही जणांचे खूपच पातळ असतात, तर त्यासाठी अगोदर एक बटाटा घ्यायचा, तो तुम्ही खिसून त्या ठिकाणी बघायचा आहे की आपले वेफर्स कशा पद्धतीने त्या ठिकाणी पडले जातात आणि त्यासाठी बटाटा देखील कसा पकडायचा हे देखील तुम्हाला समजलं पाहिजे. आता बरेच जण काय करतात, उभा पकडतात किंवा आडवा पकडतात. आडवा पकडलं ना तर त्या ठिकाणी वेफर्स लांबडे होतात, म्हणजे लांब पडतात, गोल पडत नाही. तर त्यासाठी तुम्हाला बटाटा जसं की मी या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे त्या पद्धतीने पकडायचा आहे. आणि सुरुवातीला ज्यावेळेस आपण वेफर्स खिसतो त्यावेळेस तुम्हाला बघायचे की आपले जे वेफर्सचे स्लाइस आहेत त्या पातळ पडतात का की जाड पडत आहेत, त्याच्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी वेफर्स बनवायचे आहेत. जसं की मी बघा उभा पकडला आणि फटाफट फटाफट या ठिकाणी स्लाइस वगैरे काढून घेतल्या, त्या चेक पण केलेले आहेत आणि तुम्हाला दाखवल्या देखील आहेत. बघू शकता माझे वेफर्स किती गोल पडलेले आहेत आणि पातळ वगैरे, म्हणजे जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजचे माझे त्या ठिकाणी वेफर्स आहेत. आणि बघू शकता स्लाइस पण किती मोठे मोठे आहेत. याच्यासाठीच तुम्हाला बटाटा जो आहे ना तो घेतानाच व्यवस्थित बघून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने सगळे वेफर्स खिसून घ्यायचे. आता मी परातीत पाणी नाही घेतलं, तुम्ही घेऊ शकता. मी लगेचच ह्या स्लाइस पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. साय स्लाइस वेफर्सचे जे आहेत ना लगेचच पाण्यात टाकून घ्यायच्या, नाहीतर त्या काळपट पडतात. तर त्यासाठी तुम्ही हा खिसल्यानंतर लगेचच पाण्यात टाकून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथं पाणी वगैरे घेतलं नाही आहे म्हणजे असं. तर या ठिकाणी बघू शकता मी वेफर्सच्या स्लाइस वगैरे कशा कट करून घेतलेत आणि माझ्या वेफर्सच्या स्लाइस देखील खूप छान पडलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाण्यात टाकून घेते. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने बटाटा व्यवस्थित त्या ठिकाणी पकडा, जेणेकरून तुमच्या स्लाइस वगैरे छान येतील, वेफर्स देखील दिसायला छान दिसतील. तर अशा पद्धतीनेच मी या सगळे बटाटे आता खिसून घेते. तुम्हाला देखील व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे बटाटा कशा पद्धतीने पकडायचा, त्या पद्धतीने पकडा. आणि खिसताना देखील ती खिसणी कशी पकडायची हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवलेलं आहे. जर अशी उभी पकडायची जेणेकरून फटाफट आपले वेफर्स त्या ठिकाणी खिसले जातात आणि एकसारखे खिसले जातात. आणि मागे पुढे मागे पुढे असं हळूहळू करत बसायचं नाही, असं पटकन एकसारखं करायचं हात वगैरे, जेणेकरून आपले वेफर्स एकसारखे येतात. तर बघा या ठिकाणी माझा प्रत्येक वेफर्स तुम्हाला मी दाखवलेला आहे कशा पद्धतीने त्या ठिकाणी खिसला जातोय. तर तुम्ही देखील अशा प्रकारे खिसून घ्या. आता वेफर्स किती वेळा धुवायचे, त्याच्यामध्ये तुरटी किती टाकायची, कधी टाकायची हे देखील मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्यासाठीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला का चॅनलला जर का तुम्ही नवीनच भेट दिली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच वेगवेगळे व्हिडिओज व्लॉग्स मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते, ज्याची माहिती तुम्हाला मिळत असते. तर चला आता या ठिकाणी मी सगळे वेफर्स खिसून घेणार आहे आणि पाणी या ठिकाणी बघू शकता याचं हे पिवळं पाणी, त्याच्यासाठीच तुम्हाला हे वेफर्स स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, त्यातला स्टार्च सगळा निघून जाईल. अशा पद्धतीने ते वेफर्स सगळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. चला तर मग आता आपले वेफर्स वगैरे आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आता या ठिकाणी बघू शकता मी वेफर्स स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. तुम्ही वरती पाण्याचं वगैरे पाहत असाल की स्वच्छ पाणी दिसतंय तुम्हाला. आता त्यात हात बुडवून देखील मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकता बघू शकता तुम्ही पाणी. अशा प्रकारे तुम्हाला बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पाण्याने.
जेणेकरून त्याचा जो स्टार्च असतो तो शिल्लक राहणार नाही त्याच्यामध्ये. आणि तो स्टार्च जर का शिल्लक राहिला तर लक्षात घ्या तुमचे वेफर्स हे काळेच पडणार आणि तुमचे वेफर्स हे लालच पडणार. तर त्यासाठीच तुम्हाला बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यासाठी लक्षात ठेवा, पाणी असेल ना त्याच वेळेस तुम्ही वेफर्स करा आणि पाणी स्वच्छ धुवून घ्या. या ठिकाणी बघा तुरटी आहे. बरेच जण काय करतात, बारीक करतात आणि त्याच्यामध्ये टाकतात, पण सध्या मी तुम्हाला ज्या पद्धतीने मी जुन्या पद्धतीने जशी करायची त्याच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता मी एक ते दोन वेळा तीन वेळा या ठिकाणी म्हणजे जी तुरटी आहे ती नुसती पाण्यातून फिरवून घेतली, त्यात बुडवून वगैरे घेतली. तर अशा पद्धतीने मी त्याच्यामध्ये तुरटी फिरवून घेणार आहे आणि ते रात्रभर त्या ठिकाणी वेफर तसेच पाण्यामध्ये ठेवणार आहे, जेणेकरून त्याला कडकपणा त्या ठिकाणी येतो आणि ते चांगले भिजले देखील जातात. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही तुरटी फिरवू शकता किंवा जर का तुम्हाला तुरटी बारीक करून टाकायची असेल तर तुम्ही तुरटी बारीक करून देखील टाकू शकता. आता हे पाच किलोचे वेफर्स आहेत माझे, या ठिकाणी काही ते पाच किलोचे. तर पाच किलोसाठी तुम्ही तुरटी किती टाकू शकता, तर तुरटी आहे ती जास्त प्रमाणात टाकायची नाही, त्याच्या त्याच्याने देखील त्या ठिकाणी वेफर्स लाल उठतात. तर एकदम किंचित तुम्हाला चिमूटभर म्हणलात ना तरी देखील चालेल, त्या ठिकाणी तुम्हाला तुरटी टाकून घ्यायची. तर अशा पद्धतीने तुरटी वगैरे टाकल्यानंतर तुम्हाला वेफर्स असे वरखाली हलवून घ्यायचे अशा प्रकारे, जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित त्या ठिकाणी तुरटी वगैरे फिरवून घ्या, वेफर्स वगैरे छान असे हलवून घ्या. जेवढी तुम्ही मेहनत घ्याल ना तर तेवढंच तुम्हाला त्याचं फळ देखील खूप छान भेटणार आहे. वेफर्सला अशा पद्धतीने बघा मी या ठिकाणी रात्रभर हे झाकून ठेवलेलं आहे, पातेलं ते पातेलच ठेवलं आणि टपावरती ओटी झाकून ठेवलेली आहे. आता हे रात्रभर त्याच्यामध्ये ठेवायची. तर चला आता पुढची प्रोसेस आपण बघूया. या ठिकाणी बघा माझ्याकडे धान्याच्या आपल्या दोन चाळणी आहेत, एक गव्हाची आणि एक बाजरीची. त्या ठिकाणी त्यानंतर पुरणाची चाळण आहे, त्यानंतर आपण ज्याच्यामध्ये वडी वगैरे उकडून घेतो ती चाळण आहे. तुमच्याकडे जी कोणती चाळण आहे ना तर ती त्या ठिकाणी त्याचा वापर करून त्या ठिकाणी तुम्हाला वेफर्स वगैरे शिजवून घेऊन हे त्या चाळणीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे जी कोणती चाळण आहे ना त्या चाळणीचा तुम्ही वापर करा. अशा पद्धतीने जर का तुमच्याकडे जास्त चाळणी असतील ना ते वेफर्स सगळे शिजवून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर त्या ठिकाणी ते पसरून घ्यायचे, जेणेकरून तुमच्या हाताला देखील चटके बसणार नाहीत. तर बघा दुसरीकडे मी वेफर्ससाठी पाणी गरम करायला ठेवले आणि या ठिकाणी बघा रात्रभर मी भिजत ठेवले होते वेफर्स कशा पद्धतीने दिसत आहेत. तर चला आता तुम्हाला अजून एक पद्धत सांगते. तुम्हाला जर का हाताने थोडे थोडे करून जर का वेफर्स टाकायचे नसतील तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारची चाळण वगैरे घ्यायची आणि ती त्याच्यामध्ये वेफर्स वगैरे काढून घ्यायची आणि त्यातलं पाणी वगैरे नितळून घ्यायचं.
तर अशा पद्धतीने बघा मी वेफर्स सगळे काढून घेणार आहे आणि ते शिजून घेणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे जे काही पाणी आहे ते गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मीठ टाकून किती घ्यायचं. तर कसं असतं ना, आपल्या पातेल्याच्या साईजनुसार आपण त्या ठिकाणी वेपर मीठ टाकणार आहे. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय, तुम्ही सांगा, जर का माझं पातेलं मोठं असेल तर त्याच्यामध्ये वेफर्सची क्वांटिटी ही जास्त जाणार आहे माझी, तर मग मी त्या ठिकाणी मीठ देखील जास्तच वापरणार आहे. मग तुम्ही जर का मी सांगेल की एवढंच टाका तेवढंच टाका, त्यानुसार तुम्ही कसं टाकू शकता. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या पातेल्याची साईज बघायची, त्याच्यामध्ये किती वेफर्स बसतात ते तुम्हाला बघायचे आणि त्याच्यानुसार तुम्हाला ते मीठ टाकायचं आहे. आता या ठिकाणी माझ्या पातेल्याची साईजनुसार मी या ठिकाणी तीन चमचे मीठ या ठिकाणी टाकून घेतले. किती, तीन चमचे. आणि ज्यावेळेस जर आपण वेफर्समध्ये मीठ वगैरे टाकतो, ज्यावेळेस तुम्हाला जर का समजतच नसेल तर त्या ठिकाणी जे पाणी जे आहे ना ते नॉर्मल तुम्हाला टेस्ट करून बघायचं आहे, किंवा जे वेफर्स आहे शिजल्यानंतर तो तुम्हाला थोडासा टेस्ट करून बघायचा आहे. ऐकायला वेगळं वाटत असेल पण अशा पद्धतीने जर का तुम्ही कराल ना तर तुमचे वेफर्स चांगले होतील. काही गृहिणी असतात की त्यांना अचूक प्रमाण समजतं आणि त्या त्याच्यानुसार त्या ठिकाणी मीठ टाकतात, तर ती गोष्ट देखील खूप छान आहे. पण तुम्हाला जर का समजतच नसेल तर तुम्ही या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, चेक करायचं आहे मिठाचं प्रमाण वगैरे. तर या ठिकाणी मी माझ्या पातेल्यानुसार या ठिकाणी तीन चमचे मीठ याच्यामध्ये टाकून घेतले. त्यानंतर मी टेस्ट करून देखील पाहिलेलं आहे की मीठ बरोबर आहे का नाही, कारण आपण वेफर्समध्ये पुन्हा त्या ठिकाणी मीठ टाकू शकत नाही. तर अशा पद्धतीने बघा मी पाणी टेस्ट करून बघितलेलं आहे. तर मला जरासं त्या ठिकाणी मीठ कमी वाटलं, त्याच्यानंतर मी थोडंसं मीठ त्या ठिकाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता हा बटाटा शिजला कसा हे कसं ओळखायचं हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ व्यवस्थित पहा, जेणेकरून तुम्हाला अजिबात काही प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने बघा मी वेफर्स वगैरे टाकून घेतले. त्याने अधूनमधून लक्षात ठेवा तुम्हाला वेफर्स हे हलवायचे आहेत, जेणेकरून सगळे एकसारखे शिजले जातील. आता या ठिकाणी बघू शकता आपले वेफर्स शिजून तयार आहेत. आता हे शिजले कसे हे जे नेहमी करतात ना वेफर्स त्यांना लगेच समजतं बघता क्षणी, पण तुम्हाला दाखवते हे ओळखायचं कसं. तर या ठिकाणी वेफर्स हा आपल्या नखाने दाबून बघायचा शिजलाय का नाही ते, नखाने किंवा बोटाने असा प्रेस करायचा, आपल्याला समजतं. दुसरी गोष्ट, वेफर्स वगैरे हातामध्ये घ्यायचा, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवलं आणि हे बघू शकता अशा पद्धतीने हा प्रेस करून पाहायचा. तर जर तुट तुटला तर माझा जास्त शिजला आणि जर नाही तुटला तर जरासा अजून शिजायची या ठिकाणी गरज आहे किंवा चांगला शिजलेला आहे. किंवा अजून एक गोष्ट तुम्हाला मी सांगते, जर नसेल समजत तुम्हाला वरून बघून देखील किंवा हाताने दाबून देखील, तर सरळ त्या ठिकाणी एक तुकडा त्या ठिकाणी खाऊन बघायचा. जर का तुमच्या तोंडामध्ये तो कचकच लागत असेल ना तर त्या ठिकाणी समजायचा आपला बटाटा शिजलेला नाही. कारण बटाटा शिजण्यावरती देखील आपले वेफर्सचं फुलणं त्या ठिकाणी डिपेंड असतं, हे लक्षात घ्या. वेफर चांगला शिजला तर आपले वेफर्स देखील चांगले फुलतात. तर त्या ठिकाणी तुम्ही अक्षरशः तो खाऊन बघा. मी तेच करते, म्हणजे मला आता समजतं हाताने वगैरे शिजलेला वगैरे सगळं, पण तरी देखील मी जरासं खाऊन देखील बघते जेणेकरून आपले वेफर्स चांगले होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हे सगळे वेफर्स तुम्ही त्या ठिकाणी शिजवून घ्यायचे आहेत. आणि आता मला बाहेर उन्हात घालायला जागा नाही या ठिकाणी सिटीमध्ये, तर मी काय करते घरातच घालते वाळवायला आणि सुकायला वगैरे, आणि त्याच्यानंतर ते उन्हात ठेवते बाहेर जरासं. तर घरामध्ये देखील तुमचे वेफर्स होऊ शकतात, असं काही नाही की तुम्हाला जागा नाही आहे तर मग मी कुठं वगैरे घालणार. तर तुम्ही घरामध्ये देखील वेफर्स सुकायला घालू शकता आणि नंतर तुम्ही थोडा वेळ उन्हामध्ये ठेवू शकता, जेणेकरून तिथं आपलं. अशा पद्धतीने मी घरातच वेफर्स सुकायला ठेवले, कारण मला पुरेशी जागा नाही आहे बाहेर, तर त्यासाठीच मी वेफर्स घरामध्येच सुकवले व्यवस्थित. जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले वेफर्स माझे किती छान आले, तुम्ही बघू शकता. हे पाच किलोचे वेफर्स आहेत आणि गोल वगैरे बघू शकता कशा पद्धतीने आलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये वेफर्स सुकवून घ्या, बाहेर जागा असेल तर बाहेर सुकवून घ्या आणि चांगले उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्या. तर अशा पद्धतीने माझे सगळे वेफर्स मी वाळवून घेतलेले आहेत. तर चला आता तळून पाहूयात की माझे वेफर्स वगैरे पांढरे उठलेत की नाही. दिसायला हा वेफर्स तुम्हाला पिवळा दिसत असेल, पण हाच वेफर्स चवीला देखील खूप छान असतो. तर असं काही नाही की वेफर्स तुम्हाला पांढरे दिसले म्हणजे ते पांढरेच उठणार. तर इथे बघू शकता, तर मी वेफर्स तळून घेतलेत. तर या ठिकाणी बघू शकता वेफर्स म्हणजे पांढरे शुभ्र या ठिकाणी उठलेले आहेत आणि चवीला बोलाल तर अतिशय छान झालेले आहेत. कारण माझा बटाटोचा होता तर चवीला खूप छान होता, कारण मी त्याची भाजी देखील करून पाहिली होती. तर या ठिकाणी बघू शकता माझे वेफर्स वगैरे तळून या ठिकाणी तयार आहेत आणि फुलतायत कसे.